नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. रोजच्या वापरातील अगदी सोप्या किचन टिप्स. 1. जर भाजीमध्ये जास्त मीठ असेल किंवा भाजी खूप मसालेदार झाली असेल तर ती कमी करण्यासाठी आणि संतुलित करण्यासाठी क्रीम, दही किंवा फ्रेश क्रीम वापरा. 2. दही सेट करताना दुधात नारळाचा छोटा तुकडा घातल्यास दही चांगले जमते आणि 2-3 दिवस ताजे राहते. 3. जर डाळीत जास्त मीठ असेल तर त्यात 1 चमचा फ्रेश क्रीम टाका. 4. स्प्राउट्स जास्त काळ ताजे ठेवण्यासाठी त्यात लिंबाचा रस घाला आणि रेफ्रिजरेटरमध्ये ठेवा. 5. जर तुम्हाला देसी तूप जास्त काळ ताजे ठेवायचे असेल तर त्यात 1 तुकडा रॉक मीठ आणि गूळ घाला. 6. वापरलेली लिंबाची साल गोळा करा, त्यात मीठ मिसळा आणि सूर्यप्रकाशात ठेवा. लिंबाचे लोणचे काही दिवसात तयार होईल. 7. दिवसभर चहा बनवल्यानंतर चहापत्ती वनस्पतीच्या कुंडीमध्ये ठेवा. हे उत्कृष्ट खत म्हणून काम करते. 8. जर तुम्ही दही ग्रेव्हीची भाजी बनवत असाल तर ती मध्यम आचेवर शिजवा आणि उकळायला लागल्यावरच मीठ घाला. यामुळे दही फाटणार नाही आणि भाजीही चविष्ट होईल. 9. जर तुम्ही रात्री हरभरा भिजवायला विसरला असाल तर कच्च्या पपईचे तुकडे हरभरामध्ये मिसळा. हरभराही सहज वितळेल आणि भाजीही चविष्ट होईल. 10. दही वडा बनवताना कडधान्य वाटताना एक उकडलेला बटाटा चांगला मॅश करा आणि मिक्स करा. वडे मऊ आणि चविष्ट होतील. 11. केकच्या पिठात 1 चमचा मध टाकल्याने केक अधिक स्पॉन्जी होतो. 12. कुरकुरीत मूग डाळ चिला बनवण्यासाठी त्यात 2 चमचे तांदळाचे पीठ घाला. 13. पुरी बनवताना तेलात थोडे व्हिनेगर घातल्याने पुरीचा तेलकटपणा कमी होईल.
आणि पुरी मऊही होईल. 14. मासे नीट धुवून त्यात साखर टाका आणि थोडा वेळ ठेवा. नंतर तळून घ्या आणि खुसखुशीत माशांचा आस्वाद घ्या. 15. डाळी एक दिवस आधी पाण्यात भिजवून नंतर दुसऱ्या दिवशी शिजवून घेतल्याने त्यातील पोषक तत्वेही कमी होत नाहीत. 16. जेव्हा तुम्हाला खीर किंवा शेवया बनवायच्या असतील तेव्हा शेवटी साखर घाला. तांदूळ पूर्णपणे शिजल्यावर. भात शिजण्यापूर्वी साखर घातल्यास भात शिजणे बंद होईल. 17. फोडणी खूप आवडते. गरम करताना मसाल्यामध्ये प्रथम जिरे घाला. तसेच तेल पूर्णपणे गरम झाल्यावरच जिरे घाला, नाहीतर जिरे कच्चे राहतील आणि स्वयंपाक संपेपर्यंत शिजणार नाहीत. 18. भाजी शिजल्यावरच टोमॅटो घाला. टोमॅटोची पेस्ट घालून ग्रेव्ही बनवत असाल तर भाजी आधीच शिजलेली असावी हे लक्षात ठेवा. टोमॅटोच्या आंबटपणामुळे भाज्या शिजण्यास उशीर होतो आणि बराच वेळा भाज्या नीट शिजत नाहीत. 19. मोहरीच्या तेलात अन्न शिजवताना तेल उच्च तापमानावर शिजवा. मोहरीचे तेल थोडेसे गरम झाल्यावरच कच्च्या तेलाचा वास येतो, जे अनेकांना आवडत नाही. 20. ग्रेव्ही बनवताना जास्त तेल दिसले तर कांदा आणि टोमॅटो चांगले परतून घ्या. मसाला तेल सुटल्यावर चमच्याने बाहेर काढून बाजूला ठेवा. त्यामुळे भाजीच्या वर तेल तरंगताना दिसणार नाही आणि बाकीचे तेल इतर भाज्यांना घालून चव वाढवता येते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.